देशाचे सर्वाधिक लोकप्रिय प्रधान सेवक व जागतिक नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण भारतभर सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज भाजप सिन्नर शहर मंडळाच्या वतीने व्ही एन नाईक कॉलेज पटांगणात स्वच्छता वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रसंगी ज्येष्ठ नेते जयंत बाबूजी आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुराडे, सुनील माळी, मीरा सानप यांच्या उपस्थितीत शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या नियोजनात किरण सांगळे, योगेश सानप, पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, सतीश सानप, विनायक कदम, संदेश शिंदे, जय नारायण सिंग, संतोष चव्हाण, नाना बाबर, जय नारायण सिंग, दर्शन भालेराव, गोपाल भराडे, भानुदास जाधव, विशाल चकोर, महिला मोर्चा अध्यक्ष देवयानी वाघ, युवा मोर्चा अध्यक्ष वेदांत काळे, महिला उपाध्यक्ष जयश्री गजरमल, ज्योत्स्ना मासाळ, सविता चव्हाण, लता गोठुळे आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या देशाला नरेंद्र मोदी पंतप्रधान लाभले नसते तर कलम तीनशे सत्तर, राम मंदिर, Atal tunnel, Statue of Unity, Vande Bharat rapid train, surgical strike, D B T, Purvanchal expressway, ISRO Chandrayaan, U P I payment असे शब्द आपल्याला असे शब्द आपल्या कानावरच ऐकायलाच आले नसते. एकोणावीसशे छप्पन्न साली ईडी आणि सीबीआयची स्थापना झाली, परंतु वेडी हा शब्द दोन हजार चौदा तर पर्यंत कोणालाही माहीत नव्हता. आज डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून भ्रष्टाचाराला आळा बसला आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकरा नंबरची होती, आता चार नंबर पोझिशनला आहे. त्याला कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. अशा या महान नेतृत्वाला चांगले आरोग्य, जास्त आयुष्य लाभो अशी प्रार्थना शहराध्यक्ष सजन सांगळे यांनी यावेळी केली आहे. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज भारत देशाचे पंतप्रधान जर आपल्याला लाभले नसते तर आपण राम मंदिर, कलम तीनशे सत्तर, Chenab bridge, metro rail station हे हे नाव आपल्याला कदाचित आठवले पण नसते, ही सर्जिकल स्ट्राईकसारखे. आणि आज देशामध्ये आपला नंबर अकरावा होता आणि त्या अकराव्या नंबरची अर्थव्यवस्था आज चार नंबरला चार नंबरला पोहोचली आहे. याला कारण फक्त आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहे. आणि विशेष सांगायचं म्हटलं तर नरेंद्र मोदी जर नसते तर तुम्हाला माहीत नाही मित्रांनो का आपल्या देशाला एकोणावीसशे छप्पन साली ई डी आणि सी बी आय स्थापन झाली. ई डी आणि सी बी आय स्थापन झाल्यानंतर ते चौदापर्यंत कोणालाही माहीत नव्हतं ई डी काय सी बी आय काय, ते चौदा नंतर माहीत झालं. याचा अर्थ असा आहे का ते भ्रष्टाचाराला मोठी आळ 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 आळा बसला आणि त्यानंतर आपला देश अक्षरशः जे अकरा नंबरची पोझिशन चार नंबरला गेल्यामुळं मी मोदीजींना धन्यवाद याच्यासाठी करेल का आज जे विकासाची गती जी झाली देशामध्ये त्याला कारण ही मोठी प भ्रष्टाचाराला मोठा आळा बसवला आहे. आणि ह्या कारणाने आम्ही पंतप्रधान मोदीजींना वाढदिवसानिमित्त अख्ख्या देशभरामध्ये आज प सेवा पंधरवडा सा स्थापन करत आहे आणि तो उत्स्फूर्तपणे होत आहे. आणि मो मोदीजींना मी भारतीय जनता पार्टीच्या तर्फे मी त्यांना अतिशय आरोग्य चांगलं लाभो आणि आयुष्य जास्त लाभो हीच आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान व आपल्या देशाचं नेतृत्व ज्यांनी दोन हजार चौदा नंतर या देशाला एका उत्कृष्ट जागी नेऊन ठेवलं, या देशाची प्रगती केली, एका नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये या देशाला पुढे न्यायचा ज्यांचा दरवेळेस प्रयत्न असतो, विभिन्न प्रकारचे रोड रस्ते व त्याच प्रका त्याच प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेला देखील खूप मोठ्या दर्जावर नेऊन ठेवलं, असे आपले माननीय प्रधानमंत्री माननीय ना नरेंद्रजी मोदी यांनी नेलं. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नर शहर भाजप आपण सर्वांनी वृक्षारोपण हा कार्यक्रम इथं करण्यात आला आणि सर्वांचं कार्य इथं श्रेष्ठ होतं आणि सर्वांनी मदत केली, त्यासाठी धन्यवाद.
आदरणीय विश्वगुरू, त्याचप्रमाणे आपले सगळ्यांचे नेते, आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा आज जन्मदिवस. सतरा सप्टेंबर एकोणावीसशे पन्नास साली मोदी साहेबांचा जन्म गुजरातमध्ये झालेला आहे आणि ते दोन हजार एक ते दोन हजार चौदापर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर दोन हजार चौदापासून ते सध्यापर्यंत ते आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत. श्री कट्टर श्रीराम भक्त, त्यानंतर श्रीराम मंदिराची निर्मिती करणारा एकमेव कट्टर असा नेता आपल्याला लाभलेला आहे आणि अशा नेत्याची आपण सेवा पंधरवाडा म्हणून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सिन्नरमध्ये आदरणीय जयंत बाबूजी आव्हाड, आदरणीय कुराडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय भाऊसाहेब शिंदे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे लाडके शहराध्यक्ष युवा नेते आदरणीय नाही दादाचा वेदांत, आदरणीय वेदांत यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली व्ही एन नाईक संस्थेचे डायरेक्टर आमचे लाडके जयंत बाबूजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वृक्षारोपण, त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान ह्या सगळ्या गोष्टी, ह्या हे सगळं नेतृत्व आम्ही आजपासून सुरू करत आहोत. आणि हे फक्त सुरू करतोय म्हणजे आम्ही मनापासून त्या गोष्टी स्वच्छता अभियान राबवत आहोत, कारण आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला सगळ्यात पहिले स्वच्छता मोहीम, माझा भारत कसा स्वच्छ होईल हे आपल्याला संकल्पनेतून स्वतः आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे.
असा हा पंधरा दिवसाचा सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने आज आम्ही राबवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. प्राथमिक आम्ही गुळवंच येथे जाऊन सफाई केली, साफसफाई. त्यानंतर नांदूर शिंगोटे मंडळाच्या वतीनं सोमठाणे येथे भव्य असं रक्तदान शिबिर घेतलं. त्यानंतर ठाणगाव मंडळाच्या वतीने पांढुर्ली येथे रक्तदान शिबिर, मोफत शेतकऱ्यांना विमा, त्यानंतर सिन्नर मंडळाच्या वतीने वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी सिन्नर तालुक्यात साजरे केले. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना उदंड आयुष्य लावो अशी मी भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सिन्नर शहर मंडळ आणि सिन्नर तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी सेवा पंधरवाडा जो आपले विश्वगुरू श्री नरेंद्रजी मोदी यांच्या ने वाढदिवसानिमित्त आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे, ते दोन ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम आम्ही घेणार आहोत. त्यात युवाचं मोलाचं सहकार्य आहे, ज्येष्ठांचं मोलाचं सहकार्य आहे आणि मी या निमित्ताने माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सतरा सप्टेंबर राष्ट्रनेता विश्वनेता माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा आजचा जन्मदिवस. ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता ह्या दोन महान नेत्यांच्या जन्मदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीनं भारतीय जनता पार्टीनं भारतीय स्तरावरती पूर्ण देशभर आज सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये वृक्षारोपण, ग्राम स्वच्छता अभियान, गाव स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, रक्तगट तपासणी, शेतकऱ्यांच्या विमा काढून देणे ह्या असे विविध कार्यक्रम आ ह्या पंधरवाड्यामध्ये करायचे. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आजच्या सतरा तारखेला आमचे सरचिटणीस सुनील माळे यांनी सांगितलं की गुळवंचला कार्यक्रम झाला, भोकणीला नेत्ररोग तपासणी झाली, सांगवी सोमठाण्याला रक्तदान शिबिर चालू आहे, पांढुर्लीला आता रक्तदान शिबिर झालं, काही तिथं शेतकऱ्यांचे विमा उतरवला, काही जी आपली पोस्टाची बचत बँक आहे त्या बँकेच्या मार्फत काही महिलांचे खाते उघडले गेले की ज्या खात्यामध्ये आपण सर्व प्रकारचे व्यवहार करू शकतो. अशा प्रकारचे विविध उपक्रम ह्या सेवा पंधरवाड्यामध्ये करायचे आहे. त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर शहर मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी व्ही एन नाईक प्रा हायस्कूलच्या कॉलेजच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचे सजनजी सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व त्यांच्या शहराच्या टीमच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोदीजींना या वाढदिवसानिमित्त सिन्नर शहराच्या वतीनं लाख लाख कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऐसा नेता व्हावा, ऐसा गुंडा, ऐसा पुत्र गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं त्या मातृश्रीनं जो मुलगा जन्माला घातलेला आहे त्याचा खऱ्या अर्थाने तिन्ही लोकांवरती आज झेंडा पसरतो आहे. असं मोदीजींचं कार्य आज जगाच्या पाठीवर एक विचारवंतांना भ्र भुरळ घालणारं असं हे नेतृत्व आहे.
नरेंद्र मोदींचा आज जन्मदिन. आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत, दोन ऑक्टोबर रोजी स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांचीसुद्धा जयंती.
हे पंधरा दिवस सबंध भारतातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सेवा पंधरवाडा म्हणून सबंध देशाच्या जनतेची सेवा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नर शहर मंडळाचे आमचे अध्यक्ष सज्जन सांगळे आणि महिला मंडळाच्या आमच्या अध्यक्षा देवयानीताई वाघ यांनी सिन्नर शहरातल्या व्ही एन नाईक संस्थेच्या मध्यवर्ती असल्या स्थित असलेल्या या कॉलेजच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला. ज्ञानेश्वर माऊलींनी चारशे वर्षांपूर्वी सांगितलं होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरी. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. अशाच पद्धतीने सिन्नर तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. काही ठिकाणी रक्तदान शिबिरं घेण्यात आली. Local for vocal vocal for local ही सुद्धा योजना आम्ही ह्या संबंध सिन्नर तालुक्यामध्ये राबवणार आहोत. मी सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्ते कार्यकर्त्यांना ह्या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की हे पंधरा दिवस आपण पूर्णपणे स्वतःला झोकून देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम राबवायचेत, समाजोपयोगी उपक्रम राबवायचेत, जनतेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. ह्या पक्षामध्ये गरिबातला गरीब आणि सामान्यातला सामान्य चहा विकणारा माणूस देशाच्या पंतप्रधानपदापर्यंत जाऊ शकतो. तशाच पद्धतीने ग्रामीण भागातले तुमच्या आमचे सामान्यातले सामान्य कार्यकर्तेसुद्धा वेगळ्या उंचीवर जाऊ शकतात. ती संधी केवळ आणि केवळ या पक्षामध्ये आहे. आपण ह्या संधीचं सोनं करावं, ह्या पंधरा दिवसांमध्ये जनतेची सेवा करावी, या पंधरवडा सेवा पंधरवडा योजनेअंतर्गत जनतेपर्यंत पोहोचावं, वेगवेगळे उपक्रम घेऊन पोहोचावं. आमच्या विरोधकांनी कालपासूनच चालवलेलं आहे की मोदी आता पंच्याहत्तर वर्षे झाले, आता ते रिटायर होतील. मी विरोधकांना सांगू इच्छितो की पुढचे दहा वर्ष तुम्ही कितीही जरी जीव काढला तरी या देशाचे पंतप्रधान मोदीच राहतील. ते वयाने जरी पंच्याहत्तर असले तरी त्यांच्यातली ऊर्जा ही चाळीस वर्षाच्या युवकाला लाजवेल अशा प्रकारची आहे. सिन्नर शहर मंडळाने जो उपक्रम हाती घेतला त्यांचे मी मनापासून कौतुक करतो. सिन्नर शहर, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्र मोदी यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यातील तमाम जनता इमानदारीने देशाच्या विकासाच्या कामामध्ये आपला खारीचा का होईना वाटा टाकतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.